अमित ठाकरे यांना विधान परिषद. नमस्कार मित्रांनो, आपल्या न्यूज पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्यपाल नियुक्त अकरा जागा सध्या लवकरात लवकर भरण्यात येणार आहेत. या राज्यपाल नियुक्त अकरा जागेमध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजित पवार गट, त्याचबरोबर शिंदे गट यांच्या कोट्यानुसार त्यांच्या जागा भरण्यात येणार आहेत. परंतु हे जरी असं असलं तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजपुत्र अमित ठाकरे यांनासुद्धा राज्यपाल कोट्यातून विधान परिषदेवरती घेण्याची यंत्रणा सध्या सुरू झालेली आहे आणि ही बातमी अत्यंत विश्वसनीय अशा सूत्रांनी दिलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मार्फत मिळालेली ही बातमी आहे. मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या घरी दस्तूरखुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सकाळी सकाळी चहापानासाठी गेले होते. तो फक्त चहापानाचा कार्यक्रम नसून तो अमित ठाकरे यांच्या आमदारकीचा त्या ठिकाणी ती भेट होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. राज ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीला लोकसभेमध्ये दिलेला पाठिंबा असेल, त्याचबरोबर वेळोवेळी त्यांच्या कामाचं केलेलं कौतुक असेल, या सर्व गोष्टींच्या बदल्यामध्ये आज तागायत भारतीय जनता पार्टी असो किंवा महायुती असो यांनी कोणत्याही प्रकारचं राज ठाकरे यांना बक्षीस किंबहुना त्या प्रेमातून उपकाराच्या उतराई आजपर्यंत झालेली नाही आणि त्यामुळंच देवेंद्र फडणवीस यांच्या मनामध्ये कुठेतरी अमित ठाकरे यांना आमदार करून मंत्री करण्याचं प्रोजेक्ट देवेंद्र फडणवीस यांच्या मनामध्ये आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मनामध्ये नेहमीच तरुणांना राजकारणामध्ये वाव देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न राहिलेला आहे. महायुतीचे दोन हजार चौदा ते एकोणीसच्या सरकारमध्ये सुद्धा आदित्य ठाकरे यांना मंत्रिमंडळामध्ये घेण्याचा निर्णयसुद्धा देवेंद्र फडणवीस यांचाच होता. तरुणांना राजकीय संधी मिळणे आणि त्यांचं राजकीय करिअर वाढीस लागणे हे महाराष्ट्राच्या हिताचं आहे असंच नेहमी मत त्यांचं राहिलेलं आहे. आणि त्यामुळंच आपल्या मित्राच्या मुलाला म्हणजेच राज ठाकरे यांच्या मुलाला जे काही राखीव पद राहिलेलं आहे, मग ते ऊर्जा मंत्रीपद ते कोणाला देणार अशी चर्चा आहे. परंतु हे ऊर्जा मंत्रीपद हे मनसेच्या वाट्याला आलेलं पद आहे अशीच विश्वसनीय सूत्रातून माहिती आहे. अमित ठाकरे यांना राज्यपाल कोट्यातून सहा वर्षासाठीचं आमदारकी पद देणे आणि त्यांना ऊर्जा मंत्रीपद देऊन त्या ठिकाणी त्यांनी आजपर्यंत केलेल्या मदतीचा खऱ्या अर्थानं गौरव करणे हेच देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांच्या मनामध्ये असलेली एक भावना आणि संकल्पना आहे. या गोष्टी भविष्यामध्ये कशा कशा पद्धतीने उलगडीत जातात हे येणारा काळच ठरवेल. परंतु अमित ठाकरे यांची विधान परिषद पक्की झालेली आहे आणि त्यांच्यासाठी ऊर्जा मंत्रीपद हे नक्की.